स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि बळीराजा शेतकरी संघटना या दोन्ही शेतकरी संघटना आता आमने सामने येण्याची शक्यता आहे, कारण कारखान्यांचे दलाल बनलेल्या राजू शेट्टी यांनी ऊसासाठी केवळ 3200 रुपयाचा हमीभाव मागितलेला आहे आणि शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप बळीराजा आणि शिवसेनेनं केलेला आहे. त्यामुळे पहिली उचल 3500 रुपयांची मिळाली पाहिजे, यासाठी बळीराजा संघटना आणि शिवसेना आता रस्त्यावरती उतरणार आहे. याचा पहिला टप्पा म्हणून 2 नोव्हेंबरला बळीराजा शेतकरी संघटना पुण्याच्या साखर संकुलावर जागर मोर्चा काढेल, तर 4 नोव्हेंबरला पुणे बंगलोर हायवेवर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला गेला आहे. 25 ऑक्टोबरला राजू शेट्टींनी जयसिंगपुरामध्ये ऊस परिषद घेतली, ज्यामध्ये 3200 रुपयांची मागणी केलेली होती.
शेतकरी लढायचं प्रामाणिक लढा. खासदारकीसाठी मंत्रिपदासाठी तुम्ही जर शेतकऱ्यांचा वापर करणार असाल ते आम्हाला मान्य नाही आहे. फक्त उसासाठी तुम्ही का लढताय, दुधासाठी का लढत नाही? हे सगळे प्रश्न फार संशयास्पद आहे. म्हणून साखर कारखानदार, सरकार आणि स्वाभिमानांचं हे जे संघटनेचं काही साटेलोटं झाले का अशी मला शंका येते. म्हणून त्यांची तलवार पूर्वीचा उग्रपणा, त्यांची आंदोलनं ही म्यान झाल्याचं कारण यांचा कुठेतरी साटेलोटा झालाय, माझं स्पष्ट मत आहे.
रिटून दांडगाव्यानं आणि दादागिरी करून कारखाना सुरू करायचं ही भूमिका यापूर्वीसुद्धा कारखानदारांची होती आणि उद्यासुद्धा तशी दिसत आहे. परंतु बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं मी सांगू इच्छितो की अशी दादागिरी कसल्याही परिस्थितीत आम्ही चालू देणार नाही. येणाऱ्या काळात जशा पद्धतीने साखरेचा भाव वाढलेला आहे तशाच पद्धतीनं जाणाऱ्या ऊसाचा सुद्धा चांगला भाव वाढला पाहिजे. यासाठी जाणाऱ्या ऊसाला एक रकमी प्रतिटन 3500 रुपये कारखानदारांनी जाहीर करावं, मगच ऊसाला कोयता लावा, अन्यथा ऊसाला कोयता लावू नये.